गणेशोत्सवासाठी अधिकृत वीज जोडणी घ्या, महावितरण चंद्रपूर परिमंडळाचे आवाहन. चंद्रपुरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मंडप उभारणी, सजावट आणि प्रकाश योजनांना गती मिळाली आहे. मात्र या काळात मोठ्या प्रमाणावर विजेची मागणी वाढते. याच पार्श्वभूमीवर महावितरणने सर्व गणेश मंडळांना अधिकृत तात्पुरती वीज जोडणी घेण्याचे आवाहन केले आहे. अनधिकृत पद्धतीने वीज वापरणे किंवा हुकिंग करणे हा गुन्हा असून असे आढळल्यास कठोर कारवाई होईल, असा इशारा वीज वितरण कंपनीने दिला आहे. अनधिकृत वीज वापरामुळे शॉर्ट सर्किटिंग आणि आग लागणे आणि अपघातांचा धोका वाढत असल्याने अधिकृत जोडणी घेणे आवश्यक आहे. यासाठी वीज वितरण कंपनीने विशेष सुविधा केंद्रे सुरू केली असून अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे व शुल्क जमा केल्यास त्वरित वीज जोडणी दिली जात आहे. या जोडणीसाठी स्वतंत्र मीटर देण्यात येणार असून प्रत्यक्ष वापराप्रमाणे बिल आकारण्यात येईल. मंडळांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने योग्य केबल, फ्यूज आणि अर्थिंगची व्यवस्था करणे बंधनकारक आहे. उत्सव निर्विघ्न पार पडावा यासाठी सर्व मंडळांनी नियमांचे पालन करण्याचे आवाहन कंपनीने केले आहे.
नमस्कार. सत्तावीस तारखेला गणेश चतुर्थी. या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे लाडके दैवत गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि या गणपती बाप्पाच्या आगमनाकरता सगळे मंडळ लगबगीनं कामाच्या याला लागलेले आहे. मंडळाची स्थापना होत आहे आणि वेगवेगळ्या विद्युत रोषणाई पण त्या मंडळावरती केलेल्या जातात. उत्साहाचा आणि आनंदाचा हा क्षण असतो. दहा दिवस पूर्ण आपले गणपतीमय वातावरण असतात की ज्याच्या माध्यमातून आपण वेगळ्या प्रकारची अनुभूती घेतो आणि ही अनुभूती घेत असताना विद्युत रोषणाई फार महत्त्वाचं त्यामध्ये काम करतं की ज्याच्या माध्यमातून आपण आपली आकर्षक सजावट आपण त्या ठिकाणी निर्माण करतो त्याच्यामध्ये. परंतु ह्या विद्युत रोषणाई ज्या याच्यावरती चालते तो विद्युत पुरवठा हा फार महत्त्वाचा आणि खबरदारीचा भाग म्हणून आपण त्याकडे बघितलं पाहिजे. आणि तुमच्या प मंडळाला जो काही विद्युत पुरवठा पाहिजे आहे तो महावितरण करणं अधिकृतरित्या आपण विद्युत पुरवठा घेतला पाहिजे. आणि विद्युत पुरवठा आपल्या मंडळाला करताना मंडळामध्ये जे काही तुम्ही वायरिंग करता त्या वायरिंगच्या याच्यामध्ये जो काही मान्यताप्राप्त ठेकेदार आहे त्यांच्याकडूनच तुम्ही त्याची वायरिंगची पूर्ण कामं केली असायला पाहिजे. त्याच्यामध्ये सलग वायर वापरायला पाहिजे, जोड दिलेले न वायर न वापरलेले बरे त्याच्यामध्ये, कारण का अर्थिंग पण फार महत्त्वाचा विषय ठरतो. जनरेटर लावलं असेल तर जनरेटरची अर्थिंग व्यवस्थित असायला पाहिजे, आपल्या इन्स्टॉलेशनची अर्थिंग वेगळी असायला पाहिजे त्याच्यामध्ये. कारण का जेव्हा आपण ह्या एवढ्या आनंदाच्या क्षणामध्ये आपण काम करतोय तेव्हा त्या दुर्लक्षपणामुळे किंवा अनधिकृत विद्युत पुरवठा घेतल्यामुळे जे कुठली काही हानी व्हाय होणार, त्यामुळे आपण ज्या गोष्टीकरता आपण ह्या आनंदाकरता आपण जो सण साजरा करतो त्यामध्ये एक मिठाचा खडा पडू शकतो त्याच्यामध्ये. निश्चितपणे आपल्या माध्यमातनं आम्ही महावितरणच्याही माध्यमातनं एक खिडकी योजना राबवलेली आहे की ज्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांना जे कोणी आवेदन करणार आहे त्या सगळ्यांना आपण तात्काळ आपण विद्युत पुरवठा देणार आहे त्याच्यामध्ये. आणि विद्युत.
चंद्रपूरचा राजा GaneshMandal गेल्या अनेक वर्षापासून मागच्या वर्षी आमच्या मंडळाला पन्नास वर्षाचं पूर्ण झाले, यावेळेस एकावन्नव्या वर्षात पदार्पण करीत आहे. आणि शासनाच्या नियमानुसार जे शासन आम्हाला सांगतात की Ganeshotsav साजरा करताना नियमाचं पालन करा, या नियमाचं पालन आम्ही तंतोतंत करतो. आता लायटिंग, Ganeshotsav म्हटलं तर लायटिंगला फार महत्त्व असते आणि त्या लायटिंगला लागणारा जो करंट आहे, जे मीटर आहे, ते आम्ही एम एस सी बीकडून ते आम्ही दोन मीटरचं आम्ही परवानगी घेतो आणि त्या दोन मीटरची बिल आम्ही मंडळातर्फे स्वतः भरतो. माझी सर्व गणेश मंडळाला विनंती आहे की हा शासनाचा नियमाचं पालन करावा, शासनाचं नुकसान होऊ नये याकरिता सर्व गणेश मंडळानं मीटरची अप्लिकेशन देऊन मीटर तात्पुरता जो मीटर आहे तो मीटर घ्यावा अशी मी सर्व गणेश मंडळाला.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.